राज्यात खरीप हंगामाचा पेरा अडचणीत आलाय, कारण बदलत्या वातावरणाचा भात उत्पन्नावर मोठा परिणाम होतोय. कोकणात ऐंशी टक्के पेरणा झाल्याची माहिती आहे. बदलत्या वातावरणाचा भात उत्पादनावर परिणाम झालाय. बदलत्या वातावरणामुळे राज्यात खरीप हंगामाचा पेरा अडचणीत आला असला तरी चांगली उघडीप आणि वापसा मिळा स्थिती मिळताच पेरा झपाट्यानं पुढे सरकेल अशी शक्यता आहे. कोकण विभागात गेल्या वर्षीच्या तुलनेत ऐंशी टक्के पेरणा झाल्याचं चित्र आहे. काही ठिकाणी पेरणांमधून अपेक्षित रोप निर्मिती झाली नसल्यानं खरीपाच्या पहिल्या टप्प्याचं भात उत्पादनात घट होण्याचा अंदाज शेतकऱ्यांनी वर्तवलाय. त्यामुळे बदलत्या वातावरणाचा आता परिणाम हा भात उत्पादनावर होताना सध्या पाहायला मिळतोय. राज्यात खरीप हंगामाचा पेरा अडचणीत आलेला आहे. बदलत्या वातावरणाचा परिणाम झाल्याचं सध्या सांगितलं जातंय. तर कोकणात सध्या ऐंशी टक्के पेरणा झाल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. बदलत्या वातावरणाचा भात उत्पादनावर मोठा परिणाम झालाय, कारण अवकाळी पावसानं एकीकडे कोकणात धुमाकूळ घातला होता, तर त्यानंतर पावसानं काही दिवस विश्रांती घेतली, मात्र त्यानंतर मान्सून दाखल होताच पावसानं पुन्हा एकदा धुमाकूळ घातला होता. त्यामुळे या सातत्यानं बदलल्या जाणाऱ्या वातावरणामुळे राज्यात खरीप हंगामाचा पेरा अडचणीत आलाय. चांगली उघडीप आणि वापसा स्थिती मिळताच पेरा झपाट्यानं पुढे सरकेल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी आता या पेरणीच्या प्रतीक्षेत असल्याचं पाहायला मिळतंय.